shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 25 जुलै म्हणजेच शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची रेलचेल असते. श्रावणातील हरियाली तीज, नागपंचमी, रक्षाबंधन, पिठोरी अमावास्या, मंगळागौर अशा विविध सण या एकट्या श्रावण महिन्यात असतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात 4 श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 28 जुलै रोजी शिवामूठ आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 4 ऑगस्ट रोजी शिवामूठ आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 11 ऑगस्टला शिवामूठ आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच 18 ऑगस्टला शिवामूठ आहे जव. तसेच या श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजे मंगळागौरी तिथीसुद्धा असते. देवशयनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेत जातात आणि त्यावेळेस या समस्त विश्वाचा कारभार हा महादेवांच्या खांद्यावर असतो आणि म्हणूनच या चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक फळ. हे फळ आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करणार आहेत. तर ते कोणतं फळ आहे, कोणत्या वेळीस आपल्याला घरी आणायचं, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेव आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं गाईचं कच्चं दूध, गंगाजल आणि एक बेलपत्र टाकून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर शंकराची पिंडी असेल तर त्यांना आपण जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला पिंडीला भस्म लावायची आहे, पांढरी फुलं अर्पण करायची, बेलपत्र अर्पण करून घ्यायचे आहे, धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. तसेच आपल्याला शिवामूठ सुद्धा अर्पण करायची आहे. श्रावणातील पहिल्या सोमवारी शिवामूठ आहे तांदूळ. तर आपल्याला मुठीमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपली मूठ जी आहे ती सरळ धरायची आहे आणि शिवलिंगावर आपल्याला ही शिवामूठ अर्पण करायची. शिवामूठ अर्पण करताना आपल्याला या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असं आपल्याला 3 वेळा म्हणायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. पूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर ज्या झाडाचं फळ आपल्याला सकाळीच घेऊन यायचं ते म्हणजे धोत्र्याचं, त्याला धतुऱ्याचं फळ असं सुद्धा म्हटलं जातं. हे धोत्र्याचं फळ महादेवांच्या शिवलिंगावर का अर्पण केलं जातं त्यामागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे. अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. शिवपुराणानुसार शिवलिंगावर भांग आणि धोत्रा अर्पण करण्याकरता एक प्रसिद्ध पौराणिक कथा आहे. असे म्हटले जाते की समुद्र मंथनाच्या वेळेस जेव्हा समुद्रातून अनेक वस्तू बाहेर आल्या तेव्हा देव आणि दानवांनी त्यांना आपसात वाटून घेतले. पण जेव्हा समुद्र मंथनातून विषाचा प्याला बाहेर आला जो कोणीही घेण्यास तयार नव्हता, त्यावेळी देव आणि दानव त्या विषाच्या प्यालाला घेऊन महादेवांकडे गेले. अशा परिस्थितीत भगवान शिवाने त्या विषाचं प्राशन केलं आणि आपल्या कंठात साठवलं. म्हणूनच महादेवांना नीळकंठ असं सुद्धा म्हटलं जातं. या विषाच्या प्रभावाने महादेवांचा शरीराचं तापमान हा वाढू लागला, ज्यामुळे समस्त विश्वाचा तापमान सुद्धा वाढू लागला. अशा परिस्थितीत विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी सर्वांनी शिवाच्या डोक्यावर भांग आणि धोत्रा अर्पण केला. तेव्हापासून शिवलिंगावर भांग आणि धोत्र्याचं फळ अर्पण करण्याची प्रथा सुरू झाली. आता हे धोत्र्याचं फळ आपल्याला कुठे भेटेल, तर तुमच्या अवतीभोवती झाडं असतील तर तिथे तुम्हाला ही फळं जी आहेत ती सहज भेटून जाणार आहेत. किंवा आता श्रावण महिना सुरू आहे तर जिथे पूजेचं सामान मिळतं म्हणजे फुल भंडार असेल तिथे तुम्हाला सहज जे आहे हे धोत्र्याचं फळ जे आहे ते भेटून जाणार आहे. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसून करणार आहे. तर आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडी हळद घ्यायची, हळदीमध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता या धोत्र्याच्या फळाला आपल्याला संपूर्ण या हळदीमध्ये बुडवून घ्यायचं आणि पिवळं हे करून घ्यायचं आहे. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्या आहेत. हे धोत्र्याचं फळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि आपल्याला 3 वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ तुम्हाला जो पण महादेवांचा मंत्र येतो, जसं की श्री शिवाय नमस्तुभ्यम, पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्री असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर महादेव प्रसन्न होतात. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे धोत्र्याचं फळ आहे ते आपल्याला पुन्हा आपल्या देवघरामध्ये शिवलिंगासमोर ठेवायचं. ठेवताना आवर्जून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. संपूर्ण दिवसभर हे फळ आपल्याला देवघरामध्येच ठेवायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी म्हणजे प्रदोष काळामध्ये आपल्याला हे धोत्र्याचं फळ आपल्या देवघरामधनं उचलायचं. त्याचबरोबर एक लोटा जल, त्याचबरोबर महादेवांना प्रिय असणारी पांढरी फुलं, पांढरी मिठाई, त्याचबरोबर तुम्ही भस्म ह्या सर्व वस्तू, तसेच शिवामूठ तुम्ही नाही वाहिली असेल तर शिवामूठ घेऊन जायचे आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये, कारण प्रदोष काळ हा महादेवांना अतिशय प्रिय आहे. आता महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे तुपाचा दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जे जल घेऊन गेले ते एक धारेने महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप हा करायचा आहे. आता तुम्ही पांढरी फुलं घेऊन गेले असेल तर ती अर्पण करा, मिठाई घेऊन गेले असेल तर ती अर्पण करून घ्या. तसेच तुम्हाला शिवामूठ वाहिली नसेल तर तुम्हाला शिवामूठ म्हणजे पहिल्या श्रावणी सोमवारी शिवामूठ आहे ती म्हणजे तांदूळ, तर आपल्याला 3 वेळा शिवामूठ ही अर्पण करायची. शिवामूठ आपल्याला सरळ पकडायची आहे. आपल्याला शिवामूठ अर्पण करताना या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरी देवा, माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा या मंत्राचा जप करत आपल्याला 3 वेळा शिवामूठ ही अर्पण करायची. असं म्हटलं जातं, अशी शिवामूठ अर्पण केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. त्यानंतर जे धोत्र्याचं फळ आपण घेऊन गेलेले आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये पकडायचं आहे. पकडण्याची पण एक विशिष्ट पद्धत आहे. देठ आपल्या साईडला ठेवा आणि आपल्याला हे धोत्र्याचं फळ जे आहे ते महादेवांच्या शिवलिंगावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो श्रावणातील सोमवारी करायचा. प्रत्येक श्रावणातील सोमवारी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. तसेच तिथेच बसून आपल्याला एक माळ श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा आपल्याला एक वेळा पठण हे करायचं आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हर हर महादेव.